समरमध्ये अनेक पेरेंट्सचा प्रश्न असतो की ह्या उन्हाळ्यामध्ये आमच्या बाळांच्या त्वचेची काळजी कशी घ्यायला पाहिजे, बाळांना कोणकोणते प्रोडक्ट्स आपण वापरले पाहिजेत, सनस्क्रीन वापरायला पाहिजे का, आणि समजा जर बाळांना डायपर रॅश झाली किंवा हीट रॅश म्हणजेच घामोळ्या झाल्या तर कोणते प्रोडक्ट्स वापरायला पाहिजेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी डॉक्टर पंकजा पाटील साळुंखे. मी एक बालरोगतज्ञ आहे आणि एका चिमुकलीची आई सुद्धा. आपल्या या चॅनलमध्ये आपण आई आणि बालक यांचे वेगवेगळे प्रश्न आणि त्यांची उत्तरं घेऊन येत असतो. उन्हाळा म्हटलं की सगळ्यात जास्त त्रास होतो तो म्हणजे स्किनला. त्यातल्या त्यात आपल्या या चिमुकल्यांची त्वचा तर अतिशय नाजूक असते. आपल्याला समजतच नाही की नक्की कशा प्रकारे यांची काळजी घ्यायची. तर आपण सहा महिन्यापेक्षा लहान बाळ असेल तर शक्यतो त्याचा कॉन्टॅक्ट बाहेरच्या उन्हाशी किंवा जास्त उष्णतेशी होऊच द्यायचा नाही. आणि समजा जर तुम्हाला जावं लागत असेल बाहेर बाळाला घेऊन, तर यावेळी तुम्ही कॅप किंवा स्ट्रॉलर ज्याच्यामध्ये कव्हरिंग असेल अशा प्रकारच्या वस्तू वापरून त्याचा बाहेरच्या वातावरणाशी येणारा कॉन्टॅक्ट हा कमी करू शकता. उन्हाळ्यामध्ये बाळांना डायपर रॅशची तक्रार ही खूप जास्त असते. तर अशा वेळी डायपर रॅश क्रीम कोणती वापरायची हा प्रश्न अनेकदा पालकांना पडतो. तर याचं उत्तर आहे डायपर रॅश क्रीम ज्याच्यामध्ये झिंक ऑक्साईड आणि टिटॅनियम ऑक्साईड ह्या दोन्ही गोष्टी आहेत अशी डायपर रॅश क्रीम वापरायला हवी. अशा डायपर रॅश क्रीमची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही त्यावरून नक्कीच खरेदी करू शकता. आता झाला लहान मुलांचा प्रश्न. आता समजा तुमचं बाळ मोठं असेल तर आपण काय करू शकतो? जसं मी सांगितलं की सहा महिन्याच्या खालच्या बाळांना सनस्क्रीनची गरज नाही, परंतु सहा महिन्यापेक्षा तुमचं बाळ जर मोठं असेल तर मात्र त्याला सनस्क्रीन वापरायला हवी. सनस्क्रीन कोणती वापरायची तर शक्यतो एस पी एफ थर्टी पेक्षा जास्त स्ट्रेंथ असणारी सनस्क्रीन तुम्ही वापरली पाहिजे. लहान मुलांमध्ये शक्यतो केमिकल बेस्ड सनस्क्रीन वापरू नका, मिनरल बेस्ड सनस्क्रीन वापरा. आत्ता मी वापरत असलेली सनस्क्रीन म्हणजे लिटल रिच्युअल या कंपनीची सनस्क्रीन आहे, जी मी माझ्या मुलीवरती सुद्धा वापरली आहे, जिचे रिझल्ट्स अतिशय चांगले आहेत. ही याचीही डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, ती देखील तुम्ही वापरू शकता. सनस्क्रीन नक्की कधी लावायची, ती लावत असताना कोणती काळजी घ्यायची याचा एक सेपरेट व्हिडिओ आम्ही केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो पण नक्की पहा. आणखीन येणारा प्रॉब्लेम म्हणजे हीट रॅश म्हणजे घामोळ्या. यापासून बचाव करण्यासाठी आपण काय करू शकतो तर याचे प्रिव्हेन्शनचे चार मार्ग आहेत. पहिलं म्हणजे हायड्रेशन, म्हणजे तुमच्या बाळांना जास्तीत जास्त फ्लुइड्स द्या, जास्तीत जास्त पाणी द्या.
आपल्या बाळांना किती प्रमाणामध्ये पाणी लागतं याचा एक सेपरेट व्हिडिओ मी केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्यानुसार आपल्या बाळाच्या वयानुसार तुम्ही बाळाला पाणी देऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे टेम्परेचर मेंटेनन्स. बाळाच्या रूमचं टेम्परेचर तुम्ही योग्य प्रकारे मेंटेन करायचं आहे. याशिवाय व्हेंटिलेटेड रूम असायला हवी. यावेळी तुम्ही ए सी, फॅन, कूलरचा वापर करू शकता, परंतु त्या वापराच्या वेळी कोणती काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा आम्ही एका व्हिडिओमध्ये स्पेशली सांगितलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा. त्यामध्ये बाळाच्या वयानुसार किती टेम्परेचर ए सी असायला हवं हे सुद्धा दिलेलं आहे. तिसरा उपाय तो म्हणजे अंघोळ. आपलं बाळ जर फार लहान असेल तर तुम्ही दिवसातून एक वेळा नक्कीच अंघोळ घालायची आहे. यावेळी तुम्ही अतिशय कडक पाणी अजिबात वापरू नका, त्याच्यामुळे बाळांना रॅशेस होण्याचे चान्सेस वाढतात. याच्याऐवजी वॉर्म किंवा कोमट पाणी तुम्ही वापरू शकता. जर तुमचं बाळ मोठं असेल तर तुम्ही दिवसातून दोनदा सुद्धा बाळांना अंघोळ घालू शकता. चौथा प्रिव्हेन्शनचा उपाय म्हणजे काही प्रोडक्ट्स असे आहेत जे तुम्ही बिलकुल वापरायचे नाहीयेत. ते कोणते? ते म्हणजे पावडर. आपल्या लहानपणापासून आपण बघत आलो आहे की कधी पण हीट रॅश झाली किंवा घामोळ्या झाल्या की त्याच्यावरती आपण भरपूर पावडर थापायचो, पण ते आता अजिबात करायचं नाहीये, कारण आपल्या त्वचेमध्ये वेगवेगळे छोटे छोटे रंध्रे किंवा छिद्रे असतात आणि जेव्हा आपण पावडर त्याच्यावरती घालतो तेव्हा ती ब्लॉक होतात आणि त्याच्यामुळे त्या एरियामध्ये बॅक्टेरियाची ग्रोथ होऊन हीट रॅश वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे पावडर अजिबात वापरायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सोप. तुम्ही नॉन अल्कलाईन सोपचा वापर करायचा आहे. नॉन अल्कलाईन सोप बाळांच्या त्वचेसाठी जास्त चांगले असतात. तुम्ही कोणते सोप वापरू शकता तर तुम्ही टेडी बार सोप वापरू शकता, ॲव्हिनो बार वापरू शकता किंवा सिबामेडचा सोप वापरू शकता. हे डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहेत आणि बाळांसाठी योग्य आहेत. त्यांची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. आता सपोज तुमच्या बाळाला हीट रॅश झाली तर झाल्यानंतर काय उपाय करायचा? हीट रॅश झाल्यानंतर मुलं जास्त किरकिर करत असतात, त्यांची त्वचा खूप जास्त इरिटेट झालेली असते. अशा वेळी तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये थोडासा ओलावा निर्माण करून, म्हणजे ती थोडंसं ओलं करून तुमच्या बाळांच्या शरीरावरून ते फिरवू शकता हळूवारपणे, ज्याच्यामुळे त्यांचं इरिटेशन थोडंसं कमी होईल. याच्यानंतर तुम्ही ॲलोवेराचं कोणतंही एखादं लोशन आपल्या बाळाच्या त्वचेवरती लावू शकता. ॲलोवेरा जेलची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही सिंथेटिक कपडे वापरणं अजिबात बंद केलं पाहिजे. फक्त आणि फक्त कॉटनचे कपडे वापरले पाहिजेत. आणि ही टीप सगळ्या मुलांसाठी आहे. हीट रॅश असू दे अथवा नसू दे, उन्हाळ्यामध्ये शक्यतो कॉटनचेच कपडे वापरा, सिंथेटिकचे कपडे अजिबात वापरू नका. त्याच्यामुळे बाळांच्या त्वचेला खूप जास्त ॲलर्जी होण्याचे चान्सेस असतात.
याशिवाय तुम्ही कॅलामाइन लोशन बाळाच्या त्वचेवरती लावू शकता. त्याच्यामुळे बाळांची त्वचा इरिटेशन थांबून थोडी त्यांना शांतता मिळते, थोडं थंडावा मिळतो. त्याच्यामुळे कॅलामाइन लोशन सुद्धा तुम्ही वापरू शकता. हीट रॅश झाल्यानंतर मुलं सतत त्वचा खाजवतात. याच्यामुळे काय होतं की त्वचा खाजवल्यामुळे तिथे नखातले जंतू जाण्याचे चान्सेस असतात किंवा त्वचेवरचे जंतूमुळे अजून जास्त हीट रॅश वाढण्याचे आणि तिथे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे इचिंग होऊ देऊ नका. अशा वेळी कॅलामाइन लोशन लावा आणि तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटी इचिंग औषधही तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही त्वचेची काळजी घेतलीत तर तुमचा उन्हाळा तुमच्या बाळासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा सुखकर होईल. Happy summer, happy parenting. धन्यवाद.